होत आहे. ब्लॅकमेल आपल्याला हे करताय. त्याकरता साहेब आम्हाला एक शेवटची विनंती आहे, तुमच्या अंगाले एक सुद्धा हात कुणीच लावणार नाहीये. तुम्ही आमच्या परिवारातले आणि तुमच्या परिवारातले आहे. आम्ही आमचा हक्काचं पाणी जे आहे तुम्ही वारंवार आम्हाला सांगताय. जल समाधी घेताना सांगलं पंधरा फेब्रुवारी देऊ, कलेक्टर साहेब आले सांगले एकतीस मार्चला देऊ, टाकीवर चढले त्या टायमाला पवार साहेब म्हणे आता आठ दिवसात पाणी सोडू. तुमचं पाणी आतापर्यंत मिळालेलं नाहीये. ते कारण आम्हाला काही सांगू नका. आजच्या आज आजच्या आजच्या आज आम्हाला नवीन पाणी पुरवठा योजनेचं पाणी भेटलं पाहिजे, नाही तर आम्हाला जेलमध्ये टाका डायरेक्ट. अरे ज्या टाक्या मंजूर आहे त्या टाक्याचं काम त्या भागामध्ये पर्यायी जागेवर त्याच योजनेचं सुरू झालं पाहिजे. हे तुम्ही आम्हाला लेखी द्या, विषय हे करा.
साहेबांना पोलीस बोलावलं ना, आता बोलता नाही साहेबांनी. आपण एक काम करा, काही नाही कोणी बोलू नका, फक्त शांत.
हा बस.
किती मोठं योगदान, किती मोठं पुढाकार. प्रत्येक वर्षी सांगतो माणूस सांगतो शकत नाही, तुम्ही म्हणता मी केलं. बाबा त्यांचं योगदान नाही का त्याच्यामध्ये? असं लोक म्हणा की बा मीच केलं असं गावकऱ्यांच्या.
तुम्ही म्हणता एका वर्षात मी केलं, तुम्ही तीन पाच लाख तुम्ही पगार घेताय, जनतेची सेवा करायला बसले तुम्ही. मग तुम्ही आता मी केलं एका वर्षात, काय केलं तुम्ही? काय केलं तुम्ही? तुमच्या पाण्याची ॲम्ब्युलन्स सोडली आता तुम्ही फक्त मूल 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 करताय. मी पगार फुकायला घेताय का लोकांचा? अशात तुम्हाला पगार देते, एक वर्षाचा पगार घेता का तुम्ही? मी करतो, मी करतो, तुमचा का तुम्ही करताय?
पाण्यामध्ये जंतू आहे किंवा नाही आता मी चेक करून धावते मी. आम्ही साबण लावून सुद्धा तरी मी आमच्या पाण्यामध्ये आठ दिवसामध्ये दहा किडे पडतात, ते पाणी आम्हाला प्यायला पडते.
जंतू
आम्हाला काही नाही पाहिजे, आम्हाला फक्त पाणी पाहिजे. आमच्या पाण्याचे नियोजन व्यवस्थित लावा.
जंतूचा विषय जंतूचा पाहून घ्यायचा.
आम्हाला काही नको तुमच्याकडून, आम्हाला फक्त पाणी पाहिजे रेग्युलर चांगलं व्यवस्थित.
फिल्टर प्लॅनवर पाण्याच्या जंतूचा विषय.
पासून पाण्याची समस्या आहे आपल्याला.
आमच्या वरणगाव शहरामध्ये नवीन पाणी पुरवठा योजनेचे कामाचे उद्घाटन भरपूर दिवस झाले झालेले आहे, तरी शासनाने अजून कामाला सुरुवात केलेली नाही. गरीब व गरजू महिला असतात, ते रोज शेतात कामाला जातात आणि पाण्यासाठी त्यांना वनवन भटक भटकावं लागतं आणि लांबून पाणी आणावं लागतं. त्यामुळे त्यांची रोजंदारीसुद्धा पडते आणि त्यांचं रोजंदारी पडल्यामुळे त्यांच्या घरामध्ये जे अडचणी येतात त्यांना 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 सामोरे जावं लागतं. माझे एक शासनाला व नगरपालिकेला एक विनंती आहे की एक दिवसाच्या आड वरणगाव शहराला पाणी पुरवठा करण्यासाठी आपण ताबडतोब तातडीने प्रयत्न करावे.
नगरला सुद्धा
एक दिवसाआड किंवा दोन दिवसाआड जर पाणी आलं नाही तर यापुढे आम्ही यापेक्षाही मोठं आंदोलन करू आणि यापेक्षा मोठ्या संख्येने आम्ही वरणगावमध्ये उपस्थित राहू आणि इथे ठिय्या आम आंदोलन करून आम्ही इथून बिलकुल हटणार नाही. तरी ता शासनाने याची लवकरात लवकर दखल घेऊन पाण्याचा मार्ग मोकळा करावा अशी मी विनंती करते.
याच्यानंतर याच्यानंतर धन्य आंदोलन होणार.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराज.
आता पंधरा दिवस किंवा वीस दिवस असं होतं, त्यानंतर पाणी येतं आणि त्याच्यामध्ये त्या पाण्यामध्ये दोन तीन दिवस झाले की जंतू पडतात आणि जंतू पडल्यानंतर ते पाणी आपल्याला गाळून ते लोकांना प्यावं लागतं, कारण पाण्याची व्यवस्था नसल्यामुळे ते जंतूचे पाणी त्यांना गाळून प्यावं लागतं, कारण तसं पाण्या लांब लांब पाण्याला जावं लागतं, जवळपास पाण्याची अशी कुठलीही सुविधा नाही आहे.
बारा दिवसाच्या नंतरच येतं. तसंच आम्हाला प्यावं लागते पाणी. आता सुद्धा आमच्या टाकीमध्ये असा असा जंतू आहे बरे.
त्याच्यामुळे आजार बी होता.
आ माझं नाव सविता माळी, सामाजिक कार्यकर्ता, वरणगाव.